सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्यामुळं बेवारस वृद्धाला मिळालं जीवदान. संवेदनशीलता वाढवते वर्दीचा मान. दुपारी 3ची वेळ. बाहेर सूर्यनारायण आग ओकत असल्यामुळं बेडवर नुसताच पडलो होतो. काही वेळासाठी डुलका लागतो न लागतो तोच उंब्रज इथल्या महावितरणशी संबंधित कामाशी निगडीत असलेले आमचे मित्र महेश यादव यांचा फोन आला. हॅलो, मी महेश बोलतोय असं म्हणून पुढची कहाणी सांगताच माझी खाडकन झोप उडाली. एक वृद्ध आजोबा महावितरण कार्यालयाच्या गेटसमोर गत 4 दिवसांपासून अर्धनग्न अवस्थेत बेवारस स्थितीत पडले असून अन्न पाण्याविना खूपच अशक्त झाले आहेत. कोणत्या तरी अज्ञात वाहन चालकांना त्यांना ठोकरल्यानं कमरेला मुक्का मार लागलाय, त्यामुळे त्यांना धड उठताही येत नाही. प्रचंड वेदनांनी विव्हळत असल्याचं महेशनं सांगितलं आणि खाडकन झोप उडाली. आलेली झोपेची तंद्री घालवण्यासाठी बाथरूममध्ये जाऊन गडबडीतच चेहऱ्यावरती पाणी मारलं आणि मोटरसायकलला किक मारून थेट उंब्रजच्या महावितरण कार्यालयाचं गेट गाठलं. पाहतो तर काय, अगदी गेट समोरच साधारणपणे 75तील वृद्ध आजोबा अर्धनग्न अवस्थेत विव्हळत पडले होते. शरीर खूप अशक्त झाल्यामुळं शरीरात त्राण उरला नव्हता. जवळ जाऊन थोड्या मोठ्या आवाजात नाव आणि गाव विचारलं असता ते अस्पष्ट आवाजात कधी हैदराबाद तर कधी विजयवाडा असं हिंदी आणि मराठी भाषेत सांगत होते. असंबद्ध बडबड विव्हळणं सुरूच होतं. वृद्ध आजोबांना तातडीच्या उपचारांची गरज होती हे ओळखून या घटनेची माहिती देण्यासाठी उंब्रज पोलीस स्टेशनचे कारभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांना मोबाईलवरून संपर्क साधला असता त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्वरित घटनास्थळी धाव घेतली. भोरे यांनी परिस्थितीची पाहणी केल्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांना रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्याची सूचना करून सातारा इथल्या सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाला संपर्क साधला. त्यामुळं पुढील उपचारांची सोय अधिक गतिशीलपणे व्हायला मदत झाली. अवघ्या काही मिनिटातच रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या समाजबांधवांच्या मदतीनं वृद्ध आजोबांना रुग्णवाहिकेत ठेवल्यानंतर रुग्णवाहिका सातारा इथल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या दिशेनं मार्गस्थ झाली. सर्वांच्या संयुक्तिक प्रयत्नांमुळे आज एका बेवारस जखमी वृद्ध आजोबांना जीवदान मिळणार होतं. अर्थराज्य न्यूज मराठीच्या उंब्रज प्रतिनिधीची समयसूचकता आणि कार्यतत्परतेचा आनंद उपस्थित समाज बांधवांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. अर्थराज्य न्यूज मराठीसाठी कराड उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.